नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. <clears throat> मित्रांनो, आज आपण बघणार आहोत चेहरा भोळा शेजारीन बाईवर डोळा आणि तिनेच दाबला त्याचा गळा. ही घटना उत्तर प्रदेश राज्यातील बरेलीतील भोजीपुरा जिल्ह्यातील घूर समसपूर या गावात घडली असून तेथे राहणारा इक्बाल अहमद व त्याची पत्नी शहनाज हे दोघे नवरा बायको राहत होते. इक्बाल हा जरीकाम करत असे. महिलांच्या कपड्यावर जरीकाम करत असल्याने त्यांचा महिलांशी संपर्क होत होता. इक्बाल हा बोलक्या स्वभावाचा असल्याने व्यवसायाच्या निमित्ताने तो महिलांना भेटत असे. महिलांशी तो संपर्क वाढवून जवळीक साधण्याचा प्रयत्न करीत असे. त्याचे कामच महिलांशी संबंधित असल्याने तो महिलांच्या संपर्कात आहे असे सर्वसामान्य लोकांना वाटत असले तरी प्रत्यक्षात मात्र त्याच्या मनात वेगळाच खेळ सुरू होता. तो महिलांना आपल्या जाळ्यात ओढून त्यांचे शोषण करण्याचा प्रयत्न करत होता. महिलांना कपडे दाखविण्याच्या बहाण्याने तो त्यांच्या शरीराला स्पर्श करीत होता. काही महिला याकडे दुर्लक्ष करीत होत्या तर काही त्याच्याशी संपर्क तोडत होत्या. त्याचा हा प्रकार सांगितला तर आपलं आपलीच बदनामी होईल म्हणून महिला या प्रकारची वाच्यता काही करत नव्हत्या आणि याचाच तो गैरफायदा घेत होता. त्याच्या शेजारी राहणारी राणी ही कपडे खरेदीच्या बहाण्याने इक्बाल यांच्या घरी ती कपडे पाहण्यास यायची. त्यानंतर हळूहळू इक्बालने आपला रंग राणीला दाखवायला सुरुवात केली. कामाचे निमित्त करून त्याने तिच्याकडून तिचा मोबाईल नंबर घेतला आणि त्यानंतर तो तिला मेसेज करू लागला, कॉल करू लागला. सुरुवातीला राणीने त्याकडे फारसे लक्ष दिले नाही, पण नंतर तीही त्याला प्रतिसाद देऊ लागली. त्याला त्याला फोन करून बोलू लागली आणि त्या दोघांमध्ये बोलता बोलता चावट बोलणेही सुरू झाले. इक्बाल हा बत्तीस वर्षांचा होता तर राणी ही पस्तीस वर्षांची विवाहिता होती. दोघांनाही मुलेबाळे होते, परंतु त्या दोघांचे मोबाईलवरील चावट बोलणे वाढत गेले आणि बोलता बोलता ते कामुक विषयावर बोलू लागले. दिवसभर घरामध्ये एकटीच असलेली राणी ही त्याच्याशी चावटपणाने बोलू लागली. काही वेळ अश्लील बोलण्यातही रंगून जाऊ लागली. तिला माहीतच नव्हते की इक्बालचा काय डाव आहे ते. आणि एक दिवस मात्र तिला सगळे समजले.
पण ती हतबल होती. त्या दिवशी इक्बालने तिला कपडे बघण्यासाठी आपल्या घरी बोलावले. ती त्याच्या घरी गेली तेव्हा तो घरी एकटाच होता. तो तिला आपल्या आतल्या खोलीत घेऊन गेला. राणीच्या मनात काहीच नव्हते, मात्र अचानक इक्बालने तिला मिठी मारली. त्यामुळे राणी घाबरली. तिने त्याला बाजूला करण्याचा प्रयत्न केला, पण त्याने मिठी घट्ट आवळली होती. ती त्याला म्हणाली, हे काय करतो, सोड मला, असे तिने त्याला धमकावले. त्यावर तो हसत तिला म्हणाला, मला तू आवडतेस, तुझ्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. त्यावर आणि ती त्याला म्हणाली, पण माझ्या मनात असे तसे काहीही नाही, मला सोड, नाहीतर मी ओरडून सगळ्यांना गोळा करेल, असे तिने त्याला धमकावले. तसे त्याने तिला सोडले आणि तो म्हणाला, थांब तुला दाखवतो. तुझ्या मनात काही नाही म्हणतेस, मग माझ्याशी चावट का बोलत होतीस? आणि त्याने आपल्या मोबाईलवरील तिचे रेकॉर्डिंग सुरू केले. ती त्याच्याशी बोलण्याच्या ओघात चावट बोलली होती. हे सारे त्याने आपल्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करून ठेवले होते. तू असे बोलून मला रिस्पॉन्स दिलास आणि आता नखरे करतेस काय, असे म्हणत तो तिच्याजवळ आला. जास्त नखरे केलेस तर हे रेकॉर्डिंग सगळ्या गावभर पाठवेल, मग काय होईल ते बघ. त्याच्या या बोलण्याने राणी मनामधून खचून गेली आणि त्याने आपला डाव साधला. राणीसमोर कोणताच पर्याय उरलेला नव्हता. त्याने तिला पुन्हा मिठीत घेतले आणि तिचे चुंबने तो घेऊ लागला. ती गुपचूप होती. काही वेळाने त्याने त्याचे हात तिच्या मादक शरीरावर फिरू लागले. माझे प्रेम आहे तुझ्यावर, तू अजिबात घाबरू नको, असे म्हणत त्याने तिच्या अंगावरचे कपडे काढून बाजूला केले. तिच्या भरलेल्या देहाची चुंबने घेत तो तिच्यावर तुटून पडला. तिच्या शरीराचे मद मर्दन करत त्याने तिच्या मदमस्त जवानीचा उपभोग घेतला. त्याला प्रतिसाद देण्याशिवाय तिच्यासमोर कोणताच पर्याय उरलेला नव्हता. त्याची कामवासना शांत झाल्यावर त्याने तिला सोडले. पण ती जाताना त्याने तिला सांगितले की माझे तुझ्यावर प्रेम आहे. माझे प्रेम करण्याची इच्छा होईल तेव्हा तू येत जा, नाहीतर मग मला काहीतरी करावे लागेल. त्याच्या या बोलण्याचा अर्थ ती समजून गेली व ती घरी परतली. ती घाबरली आहे याचा त्याने गैरफायदा घेतला. त्यामुळे तो त्याचे मन तिच्याशी शरीरसंबंध करायचे असल्यास तो तिला केव्हाही बोलवायचा व तिच्यासोबत शरीरसुख घ्यायचा. हे कोणाशी बोलणे हे तिला कठीण वाटत होते, कारण तिचीच बदनामी होणार होती यातून. त्यामधून कसे सुटावे हेच तिला कळत नव्हते आणि ते गुपचूप सहन करत होती. एके दिवशी इक्बालने तिला फोन केला व तो तिला म्हणाला की आज माझी बायको माहेरी जाणार आहे, त्यामुळे आजची रात्र तूच माझी बायको मला रात्रभर हवी आहेस, असे त्याने तिला सांगितले. रात्रभर त्याच्या घरी जायचे आहे या विचाराने ती थबकली. कोणी पाहिले तर आपल्या पतीला काय सांगावे आणि असे अनेक प्रश्न तिच्या डोक्यात येऊ लागले. त्यावर ती त्याला म्हणाली, रात्री माझा पती घरी आहे, त्याला मी काय सांगू? व तिने येण्याचे टाळ टाळण्याचा प्रयत्न केला. मात्र इक्बाल हा काही ऐकत नव्हता. तो तिला म्हणाला, त्याची काळजी तू करू नकोस, मी तुला झोपेच्या गोळा गोळ्या देतो, त्या तुझ्या नवऱ्याला दे, म्हणजे तो रात्रभर झोपेतून उठणार नाही, मग तू रात्रभर माझ्याकडे ये, असे तो तिला म्हणाला. राणी ही मनातून खूप रागावली, पण करणार काय तरी करणार तरी काय? दुपारी त्याने तिला झोपेच्या गोळ्या आणून दिल्या आणि तो आपल्या बायकोला माहेरी सोडण्यासाठी निघून गेला. रात्री तो आपल्या बायकोला सोडून परत आपल्या घरी आला. त्याने राणीला फोन करून सांगितले की मी परत आलो आहे व तुझी वाट बघत आहे, असे त्याने तिला फोनवरून सांगितले. राणीने घरातील कामधंदा आटपून जेवण खावण करून राणीने आपल्या पतीला पाण्यामध्ये मिसळून झोपेच्या गोळ्या दिल्या. गोळ्या पोटात गेल्यावर तिच्या पतीला गुंगी येऊ लागली व तो काही वेळेतच गाढ झोपेत गेला. त्यानंतर राणी ही आपला नवरा गाढ झोपेत झोपल्यानंतर इक्बाल याच्या घरी गेली. तो तिचीच वाट पाहत बसला होता. राणी येताच त्याने तिला घरात घेतले व दुसऱ्या क्षणी मिठीत घेत तो तिच्यावर चुंबनाचा वर्षाव करू लागला. त्यानंतर त्याने तिला बेडवर नेले व तिच्या अंगावरील सगळे कपडे काढले व स्वतःही निर्वस्त्र होऊन तिच्याजवळ जाऊन झोपला. तो तिच्या शरीराचे मर्दन करू लागला व कामक्रीडेचा जोर वाढत गेला. तो तिच्या शरीराचा मनसोक्त उपभोग घेत होता, पण ती मात्र त्याच्यावर चिडून होती. शरीर सुख घेऊन शांत झाल्यावर इक्बालला ती म्हणाली, मी घरात माझ्या नवऱ्याला झोपून इथे आली आहे, हे तुला बरोबर वाटते काय? तुझ्या अशा वागण्याने माझा संसार मोडेल. त्यावर तो तिला हसत म्हणाला, मोडू दे गं, मोडला तर मी तुला आयुष्यभर काही कमी पडू देणार नाही.
तू फक्त मला शरीर सुख देत राहा. त्यावर राणी त्याला म्हणाली, तू मला सांभाळणार आणि तुझ्या बायकोचे काय? त्यावर तो म्हणाला, तू माझी रखेल म्हणून राहा, मी काही कमी करणार नाही तुला. त्याचे हे बोलणे तिच्या संयमाचा अंत पाहणारे होते. ती रागाने त्याच्याकडे वळली आणि दुसऱ्या क्षणी त्याने तिने त्याची मान पकडली. ती काय करणार याचा अंदाज नसल्याने तो बेसावध होता. हीच संधी साधत तिने इक्बालचा गळा जोराने आवळला. गळा जो जोराने आवळल्यामुळे काही वेळेतच तड तडफडणाऱ्या इक्बालचा जागेवरच जीव गेला. निपचित पडल्यानंतर ती उठली, आपले कपडे व्यवस्थित केले, त्याच्या अंगावरही कपडे चढवले आणि त्याचा मृतदेह ओढत आणून घराच्या त्याच्या घराच्या पायरीवर टाकला आणि राणी ही आपल्या घरी निघून गेली. दुसऱ्या दिवशी इक्बालचा पायरीवर पडलेला मृतदेह पाहून गावात खळबळ उडाली. इक्बालची बायको माहेरवरून परत आपल्या घरी आली आणि पोलीसही घटनास्थळी दाखल झाले होते. त्यानंतर पोलिसांनी तपासाला सुरुवात केली. त्यावेळी इक्बालच्या बायकोकडे पोलिसांनी चौकशी सुरू केली असता इक्बालच्या बायकोने सांगितले की, आमच्या घराशेजारीच असलेल्या राणी हिच्याशी माझ्या पतीचे अनैतिक शरीरसंबंध होते. त्यातूनच माझ्या नवऱ्याचा खून झाला असावा असा संशय तिने पोलिसांसमोर व्यक्त केला. त्यानंतर पोलिसांनी इक्बाल याचे कॉल डिटेल्स तपासले असता घटनेच्या रात्री शेवटचा कॉल इक्बालने राणीला केल्याचे तपासात आढळून आले. त्यामुळे पोलिसांचा संशय हा राणीवर अधिकच बळावला आणि या संशयातूनच पोलिसांनी राणीला ताब्यात घेत तिच्याकडे कसून चौकशी केली असता तिने आपण केलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. पोलिसांनी तिच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून तिला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.